समजून घेऊया चारची कसोटी, टेस्ट ऑफ फोर, म्हणजेच चारने कोणत्या संख्येला भाग जातो हे कसं ओळखायचं. कसोटी आहे, जर संख्येतील शेवटच्या दोन अंकांनी तयार होणारी संख्या चारने विभाज्य असेल तर ती संख्या चारने विभाज्य असते. उदाहरण बघूया, फोर हंड्रेड एट, चारशे आठ. इथे बघा या संख्येमध्ये शेवटचे दोन अंक आहेत शून्य आठ, मग यावरून इथे संख्या तयार होते आठ. आता आठ ही संख्या चारने विभाज्य आहे, म्हणजे चारने या संख्येला भाग जातो, म्हणून चारशे आठ या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. दुसरं उदाहरण नऊशे बत्तीस. इथे बघा शेवटच्या दोन अंकांनी मिळून बत्तीस ही संख्या तयार होते आणि बत्तीस ही संख्या चारने विभाज्य आहे, म्हणजे बत्तीसला चारने भाग जातो, म्हणून नऊशे बत्तीस या पूर्ण संख्येला चारने भाग जातो. तिसरं उदाहरण आठ हजार नऊशे बेचाळीस. इथे शेवटच्या दोन अंकांनी मिळून तयार होणारी संख्या आहे बेचाळीस आणि बेचाळीस या संख्येला चारने भाग जात नाही, म्हणजेच आठ हजार नऊशे बेचाळीस या पूर्ण संख्येला चारने भाग जात नाही. याप्रमाणे इतर संख्या घ्या आणि त्यांना चारने भाग जातो की नाही ते तपासून बघा.